रस्सेदार काळ्या वाटाण्याची उसळ बनवण्यासाठी इथे मी घेतलेले आहेत वाटाणे पाव किलो. कुकरमध्ये शिजवून घ्यायचे आहेत. 1 ग्लास पाणी घालून 5 शिट्ट्या काढायचे. त्यानंतर 2 चमचे तेल घेऊन 2 कांदे घालायचे आहेत कापलेले, 6 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं चांगलं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. थोडं भाजल्यानंतर अर्धा कप सुकं खोबरं घालायचं, खोबरंही छान भाजून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करून थंड करून यामध्ये घालायचं एक टोमॅटो आणि बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे वाटण आपण साईडला ठेवू. 2 चमचे तेलामध्ये कढीपत्ता घालायचा आहे आणि जे वाटलेलं वाटण आहे ते घालून मस्त असं परतून घ्यायचं आहे. यामध्ये घालूया मसाले, हळद, लाल मिरची पावडर, धने पावडर आणि गरम मसाला घालून चांगलं मिक्स करून परतून घ्यायचं आहे. 2 मिनटं वाफ काढून घेऊ. त्यानंतर आपण यामध्ये उकडलेले वाटाणे, शिजवलेले वाटाणे घालायचे आहे, तेही मिक्स करून घेऊ. पाणी घालायचं आहे कितपत ग्रेव्ही पातळ, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर घालून छान असं आपली ही rassa bhaji तयार आहे.